नवापूर शहरातील मध्यवर्ती आणि नेहमी गजबजलेल्या भागातील एका होलसेल किराणा दुकानाला आज दुपारी भीषण आग लागली आगीच्या धुरामुळे परिसरातील नागरिकांना एकमेकांना पाहणंही कठीण झालं होतं मात्र अग्निशमक दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून आगीत लाखोंचं नुकसान झालं आहे मिळालेल्या माहितीनुसार शहरातील भागातील हितेश मामचंद अगरवाल यांच्या मालकीच्या होलसेल किराणा दुकानाला आज दुपारी सुमारे अचानक आग लागली भरदिवसा आणि गजबजलेली वस्ती असल्यानं एकच धावपळ उडाली आगीच्या धुराचे लोट दूरपर्यंत पसरल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले होते धुरामुळे परिसरातील एकमेकांना ओळखणं ही लोकांना कठीण झालं होतं आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले ललित सोनार संतोष सोनार आणि चालक सलीम यांच्यासह अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले त्यांच्या वेळेवरच्या कृतीमुळे आग अधिक पसरली नाही आणि मोठा अनर्थ टळला या आगीत दुकानातील लाखोंचा माल जळून खाक झालाय आगीचं नेमकं का कारण अद्याप अस्पष्ट आहे दरम्यान शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुळे यांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्यात सक्रिय सहभाग घेतला परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस ही घटनास्थळी हजर होते आगीच्या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं मात्र आता परिस्थिती नियंत्रणात आहे पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे पोलीस हेड कॉन्स्टेबल नितीन नाईक या घटनेचा अधिक तपास करत आहेत घटना स्थळावरील अधिक माहिती शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे विजय सेन यांनी दिली आहे शहरामध्ये जळधड्या भारतनगर येथील हितेशबाई अग्रवाल यांच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे एकच्या सुमारास त्यांची दुकान बंद होती तेव्हा आग लागलेली आहे ते दुकान बंद करून चिंचपाडा येथे कामानिमित्त जात होते ग बघितलं की दुकानामधला आग निघत आहे मग लगेच सर्वांनी मदत केली ह्या परिसरातील लोकांनी आणि ते आग दुकानं ओपन केली आणि त्यानंतर अर्ध्या तासानंतर अग्निशमन दलाचा बॉम्ब आला इथं बॅरेगेट लागल्यामुळे अग्निशमन दल जो बॉम्ब आहे त्याला पंधरा ते वीस मिनटं उशीर झाला आणि त्यामुळे ही आग जास्त स्वरूपात वाढली मला तर मी प्रशासना विनंती करेल की त्यांच्या दुकानामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे त्यांना त्यांच्या पंचनामा होऊन त्यांना तातडीची मदत नायक